प्रसिद्ध रॅपर आर्या जाधव सध्या बिग बॉस मराठीच्या घरातून चांगलीच चर्चेत आली आहे. आर्याचा गेम सगळ्यांना भरपूर आवडतोय. तसंच रितेश देशमुख यांनीही तिचं कौतुक केलं. तर आर्या घरात वेळोवेळी स्टँड घेत असल्याने प्रेक्षकसुद्धा आर्याचं कौतुक करताना दिसले. पण नुकताच एक प्रोमो समोर आला, ज्यात आर्याने कबूल केलं तिला वैभव आवडतो आणि याचमुळे सध्या आर्यावर प्रेक्षक नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. आता हे स्क्रिप्टेड वाटतंय. आर्या फेवरेट होती, पण आता जरा रिस्पेक्ट कमी झाली आर्याची. बिग बॉसमध्ये दिसून राहण्यासाठी आर्याचा नवीन गेम प्लॅन. पण बिग बॉसवाल्यांनी जो प्रोमो बनवला आहे, जसं की घटस्फोट होत आहे, तेही पुराव्यांसोबत. आर्या तू स्ट्रॉंग खेळाडू आहे, बिग बॉसची ट्रॉफी जिंकू शकते, प्रेमाच्या फंदात पडू नको. आर्याची रिस्पेक्ट कमी झाली यार, उगाच कशाला लव्ह अँगल बनवायचा. देवा, ही आर्या वेडी झाली का? मेकर्सनी सांगितले आहे आर्याला लव्ह अँगल तयार कर म्हणून करतेय. आर्याला नेमका अरबाजचा वकील आवडला, मग आर्या कशाला स्वतःची इमेज डाऊन करत आहेस? त्याच्याकडे बॉडी असली तरी तो फक्त अरबाजची वकिली करणार आहे फुल सीझन. अशा अनेक कमेंट रूपात प्रेक्षकांनी आर्यावर नाराजी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच आर्या वैभवच्या प्रेमात पडली की हा तिचा गेम प्लॅन आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Kalakattaला.